रामकृष्ण हरी. लोक काय म्हणतील, खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे आपल्या नजरेने जगाकडे पाहायचं की जगाच्या नजरेने आपल्याकडे पाहायचं? म्हणजे आतापर्यंत सगळ्यांनी चघळलेला आणि त्याला वारंवार ठरलेलं उत्तर असलेला हा प्रश्न आहे, तो म्हणजे लोक काय म्हणतील. आणि या प्रश्नाचं उत्तर मॅक्झिमम वेळा हेच निघतं की गेले लोक उडत, मला काही फरक पडत नाही. म्हणजे लोकांना घाबरणं किंवा लोकांना जर का असं आपण कायमच स्ट्रेसमध्ये राहिलो लोकांचा विचार करून तर आपलं जगणं मुश्किल होऊन जाईल असं म्हणणारे तुम्हाला भरपूर भेटतील. तरी पण मग अजून सुद्धा लोक मान अपमान, चांगलं वाईट, यश अपयश, पाप पुण्य, सत्य असत्य या सगळ्यांमध्ये अडकून तरी कसे पडले? जर तुम्हाला कोणाच्या बोलण्याचा, कोणाच्या पाहण्याचा, कोणाच्या वागण्याचा जर फरकच पडणार नसेल, जर तुम्ही म्हणत असाल की मला लोकांचा काहीच फरक पडत नाही, तरी मग तुम्ही का मानापमानाने नाराज होतात? का तुम्हाला सत्य असत्य कायम शोधायचं असतं? का तुम्हाला हे चांगलं हे वाईटचा विचार करायचा असतो? का तुम्हाला याच्यात पाप याच्यात पुण्य म्हणायचं असतं? म्हणजे कुठेतरी या प्रश्नाच्या उत्तराला अर्थच उरत नाही की गेले लोक उडत, जर का तुम्ही हा विचार करत असाल. आणि या सर्व गोष्टी पाहायला, दाखवायला, तुम्ही जे करताय, जे तुमच्या आयुष्यात घडतंय, जे तुम्ही घडवताय, जे तुम्ही मिळवताय, जे तुम्ही हरतायत, जे तुम्ही जिंकतायत, जे पण होतं, या सगळ्या गोष्टींना दाखवायला, उपभोगायला, पुरावे द्यायला, भीती, ज्ञान, आनंद काय असेल नसेल, हे सगळं दाखवायला तुम्हाला कोण लागतं? लोक लागतात. कारण जनरली असंच होतंय की लोकांना दाखवण्यासाठी आपण जगतोय. इनडायरेक्टली लोक काय म्हणतील याच्यानुसारच आपण जगतोय आणि आपण त्याला इतकं युज टू झालेलो आहे की या जाळ्यातून आपण शक्यतो बाहेर पडतच नाहीये. कर्म करताना ते चांगलं आहे की वाईट आहे हे वेळ ठरवतो, तरी सुद्धा आपण त्याला आपली बुद्धी, आपला अहंकार जोडून आधीच आपण ठरवतो की चांगलं आहे की वाईट आहे. किंवा कर्म केल्यानंतर यश मिळालं तर आनंद, सन्मान, अपयश मिळालं तर वाईट, दुःख, अपमान. आपण नाही ठरवलं, लोकांच्या नजरेने आपण विचार करतोय. तिसरं, पाप केलंय तर पाप कसं झालं, पुण्य केलंय मग पुण्य कसं काय झालं, हे सगळं ठरवून धर्मशास्त्रात काय म्हटलंय, सत्य कशाला म्हटलंय, असत्य कशा, हे सगळे पुरावे करून इकडून तिकडून सगळ्या गोष्टी एकत्र करतो. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कुठं आहोत, आपलं मन काय म्हणतंय, आपला आत्मा काय म्हणतोय, हे सगळं कुठेतरी आपण हरवून बसलोय. आणि ते सगळं आपल्या आतच आहे. तो आनंद, ते समाधान, ते स्वातंत्र्य, तो उत्स्फूर्तपणा सगळं आपल्या आत आहे. हे सगळे जे गुण आपल्या आत्म्याचे आहेत, हे या नादामध्ये की लोक काय म्हणतील आपण दाबून टाकले. म्हणजे काय की बाहेरच्या कुठल्याच फोर्सने खरं तर आतमध्ये बदल व्हायलाच नको पाहिजे. आणि आत्म्याला तो होतही नाही, होतो तो आपल्या बुद्धीला, आपल्या मनाला, आपल्या शरीराला.
आणि म्हणून तुम्ही तिथून सुरू पडतात की जगाच्या नजरेने स्वतःकडे पाहणं. आणि मग एकदा का तुम्ही जगाच्या नजरेने स्वतःकडे पाहायला लागले की मग तुम्हाला दुःख होतं, मग तुम्हाला स्ट्रेस येतो, मग तुम्ही परेशान होतात. समोरच्याकडे इतकं आहे, माझ्याकडे इतकं का नाही, त्याला मुलगा झाला, मला मुलं बाळ का नाही, त्याने अमुक अमुक यश मिळवलं, मला का नाही, मला एके ठिकाणी गेल्यावर मानच मिळाला नाही, अमुकने माझा अपमानच केला, घरात वाद चालू आहेत, भांडणं चालू आहेत, तो म्हणतो माझं खरंय, तो म्हणतो माझं खरंय, एकाचं खोटं दुसऱ्याचं खरं, या सगळ्या कदीत, या गचक्याड्यात, या चिखलात आपण अडकून पडतोय. खरं तर याच्यामध्ये अडकण्याचा विशेष, याच्यातून बाहेर पडण्यासाठी मग तुम्हाला त्याच मनाला कुठेतरी सहारा, आसरा म्हणून ज्या गोष्टी दिल्या जात आहेत त्यांचा धंदा जोरात चाललाय. आणि मग तुम्हाला आनंदाच्या नावाखाली, समाधानाच्या नावाखाली या मनाला दिलेला आसरा विकला जातोय, तुमच्या मनाला दिला जाणारा सहारा विकला जातोय. साध्या भाषेमध्ये जर का आनंद, समाधान या गोष्टी तुम्हाला विकल्या जात असतील आणि त्या जर का तुम्ही बाहेरून मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर आपण चुकतोय, कारण त्या आपल्या आतच आहेत. एकदा का ह्या जाळ्यातून आपण मुक्त झालो की मान अपमान, सत्य असत्य, पाप पुण्य, चांगलं वाईट सगळे या कटकटीतून जर आपण बाहेर पडलो, फ्री झालो, तर याचा अर्थ आपण आता सेंटरला आलो. आपण असे सेंटरला आलो, मला मान मिळाला तरी खूप काही फरक पडत नाही आणि अपमान मिळाला तरी खूप काही फरक पडत नाही, मला वाईट वाटलं तरी फरक पडत नाही, मला चांगलं वाटलं तरी फरक पडत नाही, मला यश मिळो अगर अपयश मिळो, मी माझं काम करत राहणार. हा सेंटरला येणं, मेडलला येणं, मेडिटेट होणं यालाच योग म्हणतात. आता ते कसं करता येतं, कसं मिळतं याच्याबद्दल भगवद्गीतेत काय सांगितलंय त्याचा आपण विचार करतोय. श्लोक नंबर 48 ते 53, अध्याय दुसरा. तर बघा याच्यात 48 मध्ये म्हटलंय, हे अर्जुना, यश आणि अपयशावरील संपूर्ण आसक्तीचा त्याग करून समभावाने आपली कर्मे कर. म्हणजे यश किंवा अपयश काही मिळो, मला जगाच्या नजरेने मोजायचंच नाहीये की मला यश मिळालंय का अपयश मिळालंय, मला काय वाटतंय ते महत्वाचं आहे. यश मिळताना सुद्धा मला काय वाटलं, अपयश मिळताना मला काय वाटलं हे महत्वाचं राहील. आणि आपली कर्मे कर, अशा समभावालाच योग असे म्हटले जाते. पुढं आहे, हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्य कर्मांना दूर सार आणि त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफळांचा उपभोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. कृपण म्हणजे निम्न स्तरावरचे. पुढचं, भक्तिपूर्ण सेवा करणारा मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मापासून मुक्त होतो. म्हणून तू योगयुक्त होण्याचा प्रयत्न कर, म्हणजे चांगलं आणि वाईट याच्या सेंटरला, कारण योग हेच सर्व कर्मांमधील कौशल्य आहे. पुढं, याप्रमाणे महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भगवंताच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होऊन भौतिक जगातील कर्मफळांमधून मुक्त होतात. त्यानंतर ते जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊन सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानाची म्हणजे भगवतधामाची प्राप्ती करतात. म्हणजे याप्रमाणेचा अर्थ काय की जिथं तू समभाव ठेवशील, समभाव म्हणजे काय, जिथं तू योग येशील, योग लेवलला येशील. योग लेवलला येणं म्हणजे काय, तर मान अपमानच्या मध्ये, चांगल्या वाईटाच्या मध्ये, पाप पुण्याच्या मध्ये, सत्य असत्याच्या मध्ये, दोन्ही गोष्टींकडे सारख्याच नजरेने पाहणारा, दोन्ही गोष्टींनी स्वतःवर कुठलाच फरक न होऊ देणारा, बाहेरच्या कुठल्याही या फोर्सने स्वतःच्या आतल्या आत्म्यात, आतल्या मनात काहीही बदल घडू न देणारा, असा जो कोणी असतो, याप्रमाणे असं वागल्यानंतर, असं राहिल्यानंतर, अशा समभावाच्या दृष्टीने हे ऋषीमुनी लोक, भक्तगण लोक काय करतात तर या कर्मफळांमधून मुक्त होतात आणि भगवतधामाची प्राप्ती करतात. पुढं आहे की जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पलीकडे जाईल तेव्हा तू ऐकलेल्या सर्वांविषयी आणि ऐकायचे आहे अशा सर्वांविषयी उदासीन होशील. म्हणजे एकदा का तुला कळलं की मला या गोष्टींचा मोहच नाही राहिला, आता काय चांगलं आहे काय वाईट आहे काही मोह नाही, मी फक्त जे माझ्या आयुष्यात येतंय, जे माझा फ्लो चालू आहे, जो माझा जीवनाचा फ्लो चालू आहे, या फ्लो प्रमाणेच मी वाहत राहणार, या फ्लो प्रमाणे मी आत्म्याचा ऐकणार, मी परमात्म्याचा ऐकणार, जो दिवस जी वेळ जशी समोर आलेली आहे ती मी एन्जॉय करणार. या फ्लोमध्ये जगण्याने तुला कुठलाही मोह उरणार नाही. आणि जर तुला मोहच उरला नाही तर आतापर्यंत जे तू ऐकलंय, जे नॉलेज तू घेऊन आलाय, हे चांगलं आहे हे वाईट आहे, सोडून देशील तू ते. आणि इथून पुढे जे ऐकायचंय त्याच्यात सुद्धा जर कोणी तुला म्हणत असेल ना हे चांगलं आहे हे वाईट आहे, तू काय म्हणशील, मला दोघं सांगू नको, मला काही फरक पडत नाही काय चांगलं आहे काय वाईट आहे, मला याच्यानेच फरक पडतोय की माझा आत्मा काय म्हणतोय, माझा परमात्मा काय म्हणतोय, मला त्याच्यानेच फरक पडतोय. आणि आत्मा किंवा परमात्मा तेच म्हणणार आहे की तू फक्त दूरदृष्टी ठेव, दृढ निश्चयी राहा, एकाच वेळी एकाच जागी एकाच ध्येयाने एकाच दृढ निश्चयाने एकच काम कर, पूर्ण मनापासून कर, पूर्ण फोकसने कर, ज्या कर्मातून सर्वांचं भलं होईल एवढंच तू कर, एवढंच तर तो आत्मा आणि परमात्मा सांगतोय. आणि शेवटचं आहे, जेव्हा तुझे मन वेदांच्या डौलदार अलंकारिक भाषेने विचलित न होता आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होईल तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होणं म्हणजे आता स्वतःच्या आत्म्याचा आवाज ऐकायला लागणं. आता 48 पासून सुरू करू. म्हणजे काय होतं की एखादी घटना, एखादा निर्णय, एखादा प्रसंग, एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात घडत असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, आपण हा विचार करतो, परिवार काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, धर्म काय म्हणेल, शास्त्र काय म्हणतंय, माझे गुरु काय म्हणताय, म्हणजे कोण काय म्हणतंय या सगळ्या गोष्टींच्या विचाराने आपण कर्म करणार का? या सगळ्या गोष्टींच्या विचाराने आपण त्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक घटनेकडं, प्रत्येक प्रसंगाकडं या लोकांनी काय म्हणावं याच्यापेक्षा माझा आत्मा काय म्हणतोय, माझं मन काय म्हणतोय याला आपण काही महत्त्वच देत नाही का? नाहीच देत. म्हणजे जगाच्या नजरेने आपण मान अपमान, यश अपयश, चांगलं वाईट या सगळ्या गोष्टींनी आपण ठरवतो की आत्ता आपल्या या प्रश्नामध्ये, आता आपल्या या घटनेमध्ये आपल्याला काय चांगलं आहे काय वाईट आहे हे आपण ठरवतो. मुळात या गोष्टींपासून जेव्हा आपण प्रेरणा घेणार की मी हे केल्याने चांगलं होईल का, मी हे केल्याने मला सन्मान मिळेल का, मी हे केल्याने मला यश मिळेल का, हे सगळं करून जेव्हा आपण एक तर कर्म करतो किंवा आपण या गोष्टींमधून प्रेरणा घेऊन कर्म थांबून देतो. कर्म वाईट नाहीये, तुम्ही जे कर्म करताय ते वाईट नाहीये. ते कर्माला जेव्हा फळ आणि जेव्हा कारण या दोन्ही गोष्टी जुळतील तेव्हा ते वाईट होतं. म्हणजे जर का तुम्ही एखाद्या गोष्टी, एखाद्या कर्माची प्रेरणा जर त्या फळापासून घेणार असाल की मला हे मिळवायचंय म्हणून कर्म करतोय, मला तेच करायचंय म्हणून कर्म करतोय, आणि ते कर्म करत असताना तुम्ही त्या फळाला चिपकलेले असणार किंवा त्या कारणाला चिपकलेले असणार, तर ते कर्म चुकलंच ना. कृष्णांचं म्हणणंच ते आहे, तू फळही सोड, कारणही सोड आणि फक्त कर्म कर. जिथं फळ आणि कारण आलं आणि त्याच्याने प्रेरणा आली म्हणजे ते कर्म चुकलं. म्हणून वरील ज्या गोष्टी आहेत आतापर्यंत सांगितलेल्या की मान अपमान, सत्य असत्य, पाप पुण्य, यश अपयश जे असेल या गोष्टींनी प्रेरित पण न व्हायचं आणि विचलित पण न व्हायचं. आणि या दोन्ही गोष्टींकडे जेव्हा तुम्ही समभावाने पाहणार, या दोन्ही गोष्टींकडे जेव्हा तुम्ही समभावाने पाहून हृदयापासून मनापासून कर्म करणार, तेव्हा पूर्ण फोकसने केलेलं जे कर्म आहे ते चुकीचं ठरवण्याचा प्रश्नच येत नाही. जर का कौरवांना मारताना याच समभावाने अर्जुनाने विचार केला तर ते कर्म चुकीचं ठरतच नाही. म्हणून कृष्ण अर्जुनाला सांगतायत की तू आत्ता जे कर्म तुझ्या पुढे आलेलं आहे याच्याकडे तू समभावाने बघ. जर अर्जुना तू याच्याकडे समभावाने पाहत असशील तर तू फळ कारण प्लस याच्याने तुला सन्मान मिळेल का, तुझा अपमान होईल का, तुला यश मिळेल का, तुला अपयश मिळेल का, हे चांगलं आहे का, त्या भाऊबंधांना मारणं वाईट आहे का, शास्त्र काय म्हणतंय, शास्त्र जे आत्तापर्यंत तू एवढे पुरावे वगैरे देत होता हे सगळं तुझं चूक ठरेल. तू फक्त एकच काम कर, समभावाने यांच्याकडे बघ. म्हणजे जर कौरव मारले आणि शास्त्राने जर त्यांना हिंसा किंवा चूक ठरवलेलं असलं तर मग अर्जुनाचं म्हणणं काय की माझ्या पित्रांना त्रास होईल, माझ्या कुटुंबाला त्रास होईल.
अहो, जर अर्जुना तू इथून निघून गेलास, तू यांच्या प्रेमापोटी म्हणतोयस ठीक आहे चल ते मान्यही केलं आणि तू इथून निघून गेलास, मग तुझ्या भावांना किंवा द्रौपदीला त्रास होणार नाहीये का? अरे बाबा, तू निघून गेल्यावर तर ते फार त्रास देऊन देऊन मारतील. तुझ्या समोर द्रौपदीचं वस्त्रहरण झालंय, विचार कर तू नसल्यावर द्रौपदीचे काय हाल करतील. म्हणजे जर तू अशा पद्धतीने विचार करत असशील की मी शास्त्राचा विचार करतो आणि आम्हाला त्रास होईल, तर तू नाही विचार केलास तरी पण त्रास होणार आहे. साध्या भाषेत की जर कौरवांचं कुणाचंच अस्तित्व नाहीये, जर पांडवांचं कुणाचंच अस्तित्व नाहीये, तर मग अस्तित्व कशाचं आहे? अस्तित्व आहे अर्जुना तुझ्या मनातल्या सत्याचं. यश अपयश मानपान या सगळ्या गोष्टी ज्या या त्या मनाच्या सत्याला, त्या आत्म्याला पोचतच नाही. तो जो विषय आहे की मला मान मिळेल का, मला यश मिळेल का, मी हरेल का, मी जिंकेल, हा विषय तुझ्या आत्म्याचा नाही, हा विषय तुझ्या अहंकाराचा आहे, हा विषय तुझ्या शरीराचा, तुझ्या मनाचा आणि तुझ्या बुद्धीचा आहे. आणि तो जो विषय आहे तो तू प्रत्येक ठिकाणी जोडतोयस, त्या त्या घटनेशी तू जोडतोयस. आता तुझ्या समोर युद्ध आहे, तू त्याला ते जोडतोयस. म्हणजे होतंय काय बघा, प्रत्येकाला जिंकायचंय, प्रत्येकाला एक नंबर राहायचंय, प्रत्येकाला टॉप, प्रत्येकाला श्रीमंत व्हायचंय. पण जे व्हायचं आहे ते कशासाठी? तर मला सन्मान मिळाला पाहिजे, मला यश मिळालं, मला भरपूर पैसा मिळाला, काहीतरी मिळालं पाहिजे, या गोष्टीने प्रेरणा घेतली जाते. खरं तर बाह्य घटनेचा संयोग आणि जगाच्या नजरेने बघणे या दोन्ही गोष्टी एकत्र केला तर बाहेरच्या कुठल्याही फोर्सने आतमध्ये फरक पडायला लागून जाईल. तो फरक खरं तर पडायला नको. मग जर एकदा तो फरक पडत नसेल तर मग तुम्ही या सगळ्या गोष्टी सोडून देणार आणि आता तुमच्यामध्ये काय येईल तर समत्व येईल. आता तुम्हाला मान मिळो अपमान मिळो, सत्य असो असत्य असो, पाप दिसो पुण्य दिसो, ते जगाच्या नजरेने, तुमच्या नजरेने नाही. तुम्हाला सगळं सारखं दिसतंय, तुम्हाला सगळं सारखं वाटतंय. तुम्ही आता सेंटरला येणार, यालाच म्हणतात समत्व आलं. समत्व आलं मग समभावना आली. समभावना आली म्हणजे काय की दोन गोष्टींच्या मध्ये, म्हणजे दोघांच्या मध्ये समान नजरेने पाहणे. आता या दोघांच्या मध्ये समान नजरेने पाहणे यालाच तर meditation म्हणतात, यालाच तर योग म्हणतात. म्हणजे कर्म जे आहे ते आता इथून पुढे कुठून होणार, ते उत्स्फूर्तपणे होणार, ते आपल्या आत्म्याच्या आवाजाने होणार, म्हणजे परमात्म्याच्या आवाजाने होणार. आता परमात्मा तुमच्या सोबत राहील आणि मग त्या गोष्टीचा अर्थ येतो की जाको राखे सय्या मार सके ना कोई. म्हणजे जो तुझ्या आतून परमात्मा आहे तो तुला एकदा सांभाळायला लागला, तुला कोण मारणार आहे. म्हणजे तेव्हा जैविक जग आहे, भौतिक जग आहे, ते कसंही असलं तरी ते आपण फक्त खेळणं म्हणून खेळणार.
हे जे काही संसार आपला चाललाय, आपलं सगळं कुटुंब आहे, आपण घर दार नोकरी, हे फक्त आपल्या आपल्या मनाला, आपल्या आत्म्याला फक्त खेळणं. आपण ते खेळायचंय आणि एक दिवशी निघून जायचंय. ते खेळताना आनंदाने, उत्स्फूर्तपणे, समाधानाने एन्जॉय करायचंय. पण आपण तसं नाही, आपण दुसऱ्यांचे खेळणे बनतो. म्हणजे कोणीही येतो आणि आपल्या त्या आसक्तीमुळे, आपल्याला त्या चिपकण्यामुळे कोणी येतो आणि आपल्याला खेळणं करून जातो. कोणी व्यक्ती येतो पदमुळे, प्रतिष्ठेमुळे, वेळमुळे, प्रसंगामुळे, कोणीही कसंही यायचं आणि आपल्याला नाचून जायचं. याच्याने काय होतंय, समत्व नाही राहत, आपल्यामध्ये समत्व नाही, म्हणून आपल्याला लगेच फरक पडतो. ज्याला आसक्ती नाही त्याला समत्व येईल आणि मग त्याला खरी खेळण्याची मजा येईल. पुढचं आहे 49 की आपण बाहेरच्या फोर्सने मनावर परिणाम होऊन चांगलं वाईट, पाप पुण्य, मानापमानाचा विचार करतो, पण त्या द्वंद्वामध्ये, त्या गोंधळामध्ये आपण अटकून जातो. आणि ह्याच्यात महत्त्वाचा विषय तोच येतो की मरताना आपल्यासोबत कोण येणार? आपला आत्मा येणार, आपलं मन येणार, आपलं मनातलं सत्य येणार. आणि ह्या मन, बुद्धी, अहंकार सगळ्यांना सोबतच घेऊन जर आपण जाणार असू तर मग या मानापमानाचं काय, या पाप पुण्याचं काय, या चांगल्या वाईटाचं काय, या मिळालेल्या यशाचं किंवा अपयशाचं काय, ते काहीच नाही. म्हणजे त्याची किंमत शून्य. आणि जर का त्याची किंमत शून्य आहे तर मग किंमत कशाची आहे? किंमत आहे आपल्या मनाची, त्या मनाच्या आतल्या सत्याची. आता त्या सत्यावर काम करत राहणं, त्या मनाला जागं ठेवणं, त्या आत्म्याला जागं ठेवणं, त्याला जाणणं आणि जगाने आपल्याला काय लेबल दिलं, जग आपल्याला काय नजरेने पाहतंय हे न पाहता दृढ निश्चयी, प्युअर, एकदम साफ, स्वच्छ, क्लीन आणि सत्यात आणि प्रेझेंटमध्ये जगणारं मन जे आहे त्या मनाने जगत राहणं ते महत्त्वाचं आहे. आणि नेमकं भगवंताला तेच आवडतं. ऑलरेडी ते आपलं असतं. आपला आत्मा हा एकदम क्लीन पार्ट आहे आणि तो जेव्हा जन्माला येतोय, ज्यावेळेस आपण शरीर घेऊन, त्यावेळेस त्या आत्म्यासोबत येणारं मन सुद्धा प्युअर असतं. नवजात बालकाला कुठलं पाप पुण्य आलं, नवजात बालकाला कुठला मान अपमान आला, नवजात बालकाला कुठला सुखदुःखाचा विषय आला, म्हणजे ते आपलं ऑलरेडी असतं. आपलं मन ऑलरेडी तितकं क्लीन असतं, पण त्या मनाला आपण पुढे आलो की आपण मन, बुद्धी, अहंकार, नॉलेज या सगळ्या गोष्टी आपण त्याला जोडतो आणि दुःखाच्या गर्तीत अटकतो. जे स्वच्छ मन आहे ते स्वच्छ मनच खरं तर भगवंताला आवडत असतं. आणि म्हणून अर्जुना तू त्या मनाला शरण जा, त्या स्वच्छ मनाला शरण जा आणि ते स्वच्छ मन तसंच्या तसं परमात्म्याच्या पायाशी अर्पण कर. भगवंताला तेच मन आणि तोच भाव हवा असतो. जे मन कुठल्याही बाहेरच्या फोर्सने प्रभावित होणार नाही, जे मन कुठल्याही शास्त्राने, कुठल्याही व्यक्तीमुळे, कुठल्याही प्रसंगामुळे, कुठल्याही गोष्टीने, कोणी कितीही म्हणू दे की हे पाप आहे, हे पुण्य, कोणी म्हटलं पाप आहे ते फ्री आहे, कोणी म्हणणे पुण्य ते फ्री आहे, ते कोणाचंच गुलाम नाही. त्याला चांगलं दिसलं तरी ते फ्री, त्याला वाईट दिसलं तरी ते फ्री, त्याला मान मिळतोय तरी ते फ्री, त्याला अपमान दिसतोय तरी ते फ्री. जे दिसतंय ते त्याचं नाहीच आहे. हे जेव्हा तुझ्या येईल ते मन स्वच्छ आहे आणि तेच मन भगवंताला हवं असतं, जे बाहेरच्या कुठल्याही फोर्सने काम करत नाही. तेव्हा आता तुझ्या आतला जो फोर्स आहे, जर का तू तुझ्या बाहेरच्या फोर्सने जर तुला काही डिस्टर्बन्स येतच नाहीये, तुला बाहेरून आतमध्ये फरकच पडत नाहीये, तर बाहेरचं सगळं काय झालं? शून्य झालं. बाहेरच्या गोष्टी शून्य झाल्या तुझ्यासाठी. बाहेरचं शून्य केलं तर आतलं बाहेर येईल. म्हणजे जर का तू बाहेरच्या ज्या गोष्टींनी आतमध्ये फरक पडत होता त्या बंद केल्या तर तुझा आतल्या आत्म्याची तुझी ओळख होईल आणि तो फोर्स जो आहे, तो आत्मा जो आहे, तो परमात्माशी संयोगाने स्वतः काम करतो. मग आतापर्यंत बाहेरच्या फोर्सने काम करत होतास, लोक काय म्हणतील, आता ते बंद केलंस आणि आतल्या फोर्सने काम करतोयस. मग आता जे काही होतंय तो तुझा आतला आवाज बोलतोय, तो तुझा आतला परमात्मा बोलतोय, तुझा आत्मा बोलतोय. म्हणून जे समत्व बुद्धीने जगतात ते कर्मबंधनातून मुक्त होऊन, पाप पुण्यातून, चांगल्या वाईटातून, मानपानातून, यशापयशातून मुक्त होऊन जगतात आणि तेच खरे कर्मबंधन मुक्त योगी होतात. मग असे कर्मबंधन मुक्त जे लोक आहेत ते लोक कर्म करतात. ते कर्म कुठून येतं तर ते आतून फुटतं, उत्स्फूर्तपणे येतं. म्हणजे तो जे पण करतो ती व्यक्ती, ती व्यक्ती नाही तर त्याचा आत्मा, त्याचा परमात्माच करतो आणि ते तो एन्जॉय करतो. कर्म हे फक्त दोनच प्रकारे करता येऊ शकतात. एकतर ज्याच्यामध्ये बुद्धी आहे, अहंकार आहे, फळ आहे, कारण आहे, इच्छा आहे, ते कसं मिळेल, काय मिळेल याचे गणित आहेत, ते लोक सगळ्यात जास्त दुःखी. आणि दुसऱ्या प्रकारचं कर्म ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी नाही आहेत, कुठलंही द्वंद्व नाही, कुठलंही युद्ध नाही, कुठलीही द्विधा नाही, हे करू का ते करू, ते करू का हे करू, असं काहीच नाही. याच्यात लाभ माहीत नाही, हानी माहीत नाही, नफा माहीत नाही, नुकसान माहीत नाही, मान नाही, पान नाही, यश नाही, अपयश नाही, पाप नाही, पुण्य नाही. हे सगळं कर्म कर्मबंधन मुक्त आहे आणि याच्यात स्वातंत्र्य, फ्रीनेस आहे. याच्यात स्वातंत्र्य असणं हा सगळ्यात मोठा गुणधर्म आहे आणि स्वातंत्र्य हाच तर आत्म्याचा मूळ स्वभाव आहे.
आत्म्याचा मूळ स्वभाव काय? आनंदी, समाधानी आणि स्वातंत्र्यता असणं. मग ज्ञानापेक्षा त्याला समत्वाची गरज आहे आणि ते समत्वच महत्वाचं आहे. पुढचं आहे 51 मध्ये की निर्वाण, निर्विकार, दिव्य ज्योती, भगवतधाम, वैकुंठधाम या सगळ्या गोष्टी मिळण्याचा एकमेव सोपा उपाय काय? तर भगवंत स्वतः सांगताय समत्व भावना. तू समत्व भावना ठेव. ती भावना ठेवल्यानेच तर हे योगी लोक, एवढे मोठे मोठे ऋषीमुनी लोक जे आहेत ते भगवंताच्या भगवत प्राप्तीला प्राप्त होतात. पण कसे? कारण ते समत्व भावना ठेवतात, त्याच्यात त्यांचा आत्मा, त्यांची चेतना ते जागृत ठेवतात. ती जागृत ठेवायची असल्यामुळे ती कुठल्याही बाहेरच्या फोर्सने विचलित होत नाही. ना राईट ना लेफ्ट, ना पाप ना पुण्य, ना चांगलं ना वाईट, सरळ. सरळ कुठं? सरळ परमात्म्याकडे. चेतना ही सेंटरला असते, पापाकडं नाही पुण्याकडं नाही. आणि मग ती सेंटरला असल्यामुळेच ती योगात असते. आणि जो अशा सेंटरला चालेल, जो सरळ परमात्म्याकडे चालेल, त्याला परमात्मा प्राप्ती होणारच आहे. पुढचं आहे 52 मध्ये की जर कशानेच फरक पडत नसेल तर बुद्धीने मोहरूपी स्वार्थाचा जर का तू एकदाचा त्याग केला आणि त्या जाळ्यातून तू बाहेर आला, जर तुम्हाला मानपानाची काही फरक पडत नाहीये, जर तुम्हाला लाभहानीचा काही फरक पडत नाही, जर तुम्हाला यशापयशचा काही फरक पडत नाही, याचा अर्थ तुम्हाला स्वार्थच उरला नाही ना. आणि जेव्हा तुम्हाला स्वार्थच उरत नाहीये त्यावेळेस काय होईल की जे शास्त्रातून बद्दल आतापर्यंत तू ऐकलेलं होतंस की असं केल्याने असं होतं, तसं केल्याने तसं होतं, याच्याशी तुला काही देणं घेणंच उरलं नाही ना. कारण हे केल्याने यश मिळत असेल मला काही फरक पडत नाही, हे केलं नाही तर अपयश मिळेल याच्यानेही मला काही फरक पडत नाही. म्हणजे या जाळ्यातून तू जर का मुक्त झाला, या मोहरूपी या स्वार्थरूपी जाळ्यातून जर तू मुक्त झाला तर मात्र तू एकच गोष्टीला प्राप्त होशील, ते म्हणजे काय? तू उदासीन होशील. आता इथं उदासीन म्हणजे उदास होणं नाहीये. उदासीन म्हणजे काय? जे आतापर्यंत तू ऐकत आलायस, ज्ञान, धर्म, शास्त्र, चांगलं वाईट ते, आणि इथून पुढे जे तू ऐकणार आहेस या सगळ्या गोष्टींबद्दल तू उदासीन होशील, तुला त्याच्याने काही फरक पडणार नाही. आणि त्या गोष्टींनी जेव्हा तुला काही फरक पडतच नाहीये याचा अर्थ तुझी बुद्धी आता स्थिर झाली. स्थिर बुद्धी म्हणजे तुला आता योग प्राप्ती झाली. साध्या भाषेत परमात्म्याकडे जायचा मार्ग तुझा मोकळा झाला. जे पण ज्ञान आहे की ह्या लोकातलं असेल, परलोकातलं असेल, ते शेवटी येतंय कुठून? बाहेरूनच. आता बाहेरून आतमध्ये येण्याचा रस्ताच तू बंद करून दिलाय, तर मग जे काही येईल ते आतून येईल, आणि जे आतून येईल ते खरं आहे. भगवंताच्या याच भगवद्गीतेबद्दल उद्या लाख आपल्यापैकी कोणी PhD केली, खूप ज्ञान मिळवलं, खूप ज्ञान मिळवलं, या ज्ञानाने काही फरक पडतोय का? नाही. फरक कशाने पडतोय? भगवद्गीता वाचल्यानंतर त्याच्यातल्या एका जरी श्लोकाने तुमच्या आतल्या मनात काही बदल होत असेल त्याला महत्व आहे. महत्व त्या ज्ञानाला नाहीये, तुमच्या आत काय बदल झाला याला महत्व आहे. म्हणजे जर का तुला मोह होता तर तो बाहेरच्या ज्ञानाचा होता. आता बाहेरचं ज्ञानच तू बंद करून दिलं तर तुझा मोह सुटला ना. तुला ते बाहेरचे वचनं काय म्हणतायत, धर्म काय म्हणतंय, शास्त्र काय म्हणतंय, कोण पाप म्हणतंय, कोण पुण्य म्हणतंय, कोण यशापयश, सगळं सुटून गेलं. सगळं कधी सुटून गेलं की बाहेरून आत येणं बंद आहे. आता आतलं बाहेर येईल आणि आतलं बाहेर आलं म्हणजे काय की तुझा आत्मा काय म्हणतोय, तुझं मन काय म्हणतोय, तू काय म्हणतोय याला महत्व येईल. आता लोक काय म्हणताय याला काही महत्व येणार नाही. तू जगाच्या नजरेने स्वतःला पाहणं बंद करशील. अहो, अशिक्षित होते कबीर, अशिक्षित होते कालिदास, एडिसन सुद्धा अशिक्षित होते, 12वी शिकलेला सचिन. या लोकांनी काही खूप मोठे ज्ञान घेतलंय का, लय अभ्यास केला, लय पुस्तकं पाहिले, लय खूप वाचलं, काहीच नाही. यांनी एकच काम केलं, यांनी दृढ निश्चयी राहून स्वतःच्या कर्मावर पूर्ण विश्वास ठेवून पूर्ण फोकसने ते काम केलंय आणि जे केलंय ते आतून फुटलंय. बाहेरच्या कुठल्याही फोर्सने ते विचलित झालेले नाही. त्यांनी आतला आवाज ऐकला आणि मग त्यांनी कर्म केलं. आणि शेवटचं सांगतो की याच आतल्या आवाज ऐकण्याला आत्मसाक्षात्कार म्हटला जातो. एकदा का तुला आत्मसाक्षात्कार मिळाला, एकदा तुझी तुझ्या आत्म्याशी परमात्म्याशी ओळख झाली की जेही तुझ्या आतून येईल ते पूर्णपणे उत्स्फूर्त आणि समाधीस्थ राहील. तुझी जी भावना राहील ती दिव्य भावना होईल आणि मग त्या दिव्य भावनेला त्या वेदांमध्ये जे काही अलंकारिक भाषेत स्वर्ग, त्याच्यातलं रूप, कर्मकांड, विधी या ज्या काही अलंकारिक गोष्टी सांगितल्या असेल याच्याने तू काही विचलित होणार नाही. कारण आणि फळ हे न पाहिल्यामुळे तुला कसलाच फरक पडत नाही. आत्ता या सेकंदाला या गीतेमध्ये एवढ्या एपिसोडमध्ये तुम्ही जे काही ऐकलंय किंवा इथून पुढे ऐकणार आहेत याला काहीच फरक पडत नाही, याचा काहीच फायदा नाही. फायदा त्याचा आहे की जर तुमच्या मनात थोडा जरी फरक पडत असेल. म्हणून जर आपल्यात फरक पडत असेल तर आपण काय म्हणतो याला महत्व राहील, जग काय म्हणतंय आणि लोक काय म्हणतंय याला काही महत्व उरणार नाही. अपेक्षा करतो मला जे सांगायचंय ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचलंय. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर ते जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.